दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आजच्या मथुरच्या विजयाबद्दल?
आनंद वाटतोय. आज अ, मैत्रीपूर्ण लढत होती आणि मैत्रीपूर्ण शर्यत होती. श्यामशेठ दळवी आणि भडवलता लाडू त्यांच्याशी शर्यत होती. याच्यामध्ये आम्ही इकडून मथुर काढला, ते पण श्यामशेठला सांगून, कारण की श्यामशेठ आमचा नातेवाईक आहे आणि तिकडून मानगरचा वादल होता माझ्या मित्राचा आनंद आनंद तारेकरचा, आणि आनंद वाटतोय.
हं. वादलबद्दल देखील काय सांगाल, कारण की आपली गाडी सोबत सोबत पण पळलेली आहे, आज आपण विरोधात बघले मैत्रीपूर्ण शर्यतीमध्ये.
नाही, त्यांना बोलूनच केली होती, असं काहीच नाही. मला माहीत पण नव्हता आनंदचा वा वादल आहे म्हणून, कारण की मी त्यांना पैरा सांगितला होता श्यामशेठला, पण श्यामशेठने मला पैरा नव्हता सांगितला.
हं.
मी विचारला पण नाही कुठला बैल आहे त्यांच्यात.
बरोबर. आणि आपण बघत होतो मथुरचा बॅनर देखील बिंजोडलं होतं आणि इथं फेऱ्यामध्ये देखील झुलून आणलं. नक्की दोन शर्यत होणार होतं की कसं होतं?
आता दुसरं पण नाव फिरवलं आहे, भिवंडीचा सोन्या आहे, सोन्यावर नाव फिरवलेलं आहे आम्ही.
हां, नाव फिरवले. आजच्या आयोजनाबद्दल काय सांगाल आपल्या बिंजोडमध्ये?
आयोजन चांगलं आहे एकदम, बिंदोरचा चांगलं आयोजन आहे आणि शिस्तबद्ध आयोजन आहे.
कॉकटेलबद्दल काय सांगाल? कॉकटेल वेगळ्या त्याचं रूपात आणि त्याचं पल्याची स्टाईल तरी वेगळी वेगळी आहे.
लहान आहे कॉकटेल, अजून पलाची स्टाईल वेगळी आहे म्हणून कॉकटेल घेतला. माझी तर खूप इच्छा आहे की माझे जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना नवीन नवीन नंदी असे वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला भेटतील माझ्या दावणीला, अशा प्रयत्न करत राहील मी नेहमी.
हं. आणि छोटा मथुर आणि आपला किसना देखील मुं
छोट्या मथुरची शर्यत आहे किसनाची. किसना माझा मित्र आहे दिनेश शेठ खाडीचा, चांगला माणूस आहे, प्रामाणिक आहे, म्हणून त्याला सांगितलं.
हं.
त्याच्याकडे वासरू होता, नंदी होता, नवीन छंद चालू केला आहे.
हां.
त्याला बोललो वासरांमध्ये पलवायचा असेल तर माझा किसना आहे, कोल्हापूरला आहे, आमचा अभिजित खोत आहे, खोतमामाकडे जाऊन तू घेऊन ये, तुझी हौस होईल.
हं.
त्यांनी आता आणला आहे. मी त्याला बोललो कर, एन्जॉय कर, दोन्ही खांद्यानी पब्लिकने पलतो किसना, तू पलव. आणि छोटा मथुर पण वरती होता, एवढे दिवस बैल घेतलेली सगळे तिकडे तिकडे होते.
हं.
तर बरं मग बिनजोड चालू आहे तर आपण आपला पण आनंद लुटूया ना.
बरोबर.
तर मग वसारला आपला पोरगा आहे, आपला चाहता आहे ना, आपला घरचाच पोरगा आहे, त्याच्याकडे छोट्या मथुरचा नियोजन दिला.
हं.
त्याला सांगितलं तू बघ.
आणि मथुर जेव्हा आपला बिंजोडला पलतो तेव्हा आपली घाटावरची पब्लिक बोलते की तिकडे पाठवा मथुरला. आता नक्की कधी जाणार आहे घाटावर मथुर?
प पळाला ना आता घाटावर पळाला, भरपूर पळाला, पण मला मुंबईमध्ये सध्या ह्यो सीझन मुंबईला पळवायचा आहे पूर्ण शेवटपर्यंत, कारण की जेवढ्या गाड्या अजून थोड्या माझ्या मनामध्ये आहेत ते करायच्या, त्या झाल्यानंतर मग घाटावर मी घेऊन येईल.
मथुर प्रेमीसाठी काय सांगाल, कारण की आपण बघतोय भरपूरच मथुर प्रेमी आपला आफाडाचं मथुर प्रेम फॅन बेस वाढतच चाललंय दिवसेंदिवस, त्याबद्दल काय सांगाल?
आनंद वाटतोय, तो त्याच्या पलाच्या जोरावर सगळ्यांचे मन जिंकतो आणि कधीतरी मालकावर पण नंदीचा आशीर्वाद असतो आणि त्या नंदीच्या मुले प्रेम भेटलेला हा सगळा फॅन फॅमिली कुटुंबाचा, त्याच्यामध्ये खूप वेगळाच काय म्हणजे असा आनंद वाटतो.
हम्म.
कारण की आज सगळ्यांनी खांद्यावर घेऊन नाचवतात तर गोष्ट म्हणजे असा वेगळा आनंद वाटतोय मनातला.
बरोबर. आणि मथुर नंतर आता कोणत्या नंदीला तुम्ही बघताय की तसाच सेम तो घडत आहे असा?
नाही, मथुर नंतर नाही वाटत मथुरसारखा कोणी घडेल.
अरे मथुरसारखा कोण नाही बनू शकत.
नाही नाही, पायावर पाय ठेवून थोडंसं आपला फॅन फॅमिलीला खुश ठेवत राहणार असा असे नंदी तयार करायचा प्रयत्न करू, पण आतापर्यंत तरी नाही मथुरच्या याच्यावर काही वाटत मला.
आणि तुम्ही नेहमीच सांगत असता की अं, नवीन नवीन खरेदी करीत राहीन, तर काय विषय नक्की नवीन नवीन खरेदी करण्याचा?
नवीन काय, पार एम पीपासनं सगळीकडून बैल आणेल मी, पंजाबपासनं सगळे आणणार आणि प्रयत्न करणार हा नाव जास्तीत जास्त इतिहासामध्ये राहील कसा.
आता शेवटचा प्रश्न, मथुरने तुम्हाला आतापर्यंत काय दिलेलं आहे?
मथुरने मला या सगळ्यांचा प्रेम दिलेला आहे. फॅमिली जेवढे जेवढे फॅमिली कुटुंब आहे, जेवढे हे दिसतात मित्रपरिवार, कोणत्या नंदीकडे बघितले नाही. पहिला असा नंदी आहे मथुर इथे बघतोय, सकाळपासून गर्दीच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे दादा.
हे सर्व दिलं आहे आपल्याला मथुरने. आपण कधी पैशासाठी खेळलो नाही, नाही कधी लालचीत गेलो नाही, कुठे कोणत्या गोष्टीचा कधी आपण विचार केला का मथुरपासून काही स्वार्थ भेटेल का त्याच्यापासून काही इन्कम भेटेल.
हम्म.
जे ते ब त्यांनी खूप काही दिलेलं आहे आयुष्यामध्ये आणि त्याच्याच आशीर्वादाने आज आमचा कुटुंब, फॅन फॅमिली सर्व सगळे खुश आहेत.
दादा बाजीबद्दल काय सांगाल?
बाजी झाला रिकवर, पण आशा नाही ठेवली, आपल्या दावणीला राहिला तरी खुश आहे. आता पुण्याला आहे, ट्रीटमेंट चालू आहे, नाईंटी पर्सेंट ओके झाला आहे, दहा पर्सेंट बाकी आहे, पण अपेक्षा नाही ठेवली कारण की दुखापत मोठी होती.
हम्म. पण आपल्या दावणीला आहे तेच खूप आहे तरी पण.
दावणीला आपल्या आहे त्याच्यातच खुश आहे आपण. आपल्या घरी आयुष्यभर राहिला, त्याचा आशीर्वाद लागेल आणि कधीतरी त्याच्यासारखं बाजी तयार होईल.
ठीक आहे दादा, धन्यवाद, तुम्ही मोलाचा वेळ दिला त्याच्यासाठी.
मी.